काय होतं, आवडीने भावे हरिनाम घ्यायची तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
ते आहे.
नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकले ऐसे नाही.
हा, बरोबर. जाणत आहे. तरी
तुका म्हणे भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश होईल.
हरी कृपे.
वा,
बरोबर आहे.
संतांची भाषा काय
याला म्हणायचं कडक भाषेत.
आणि आम्ही सैराट झालो, सैराट झालो, कळायलाच पाहिजे.
जे आहे ते प्रबोधन, कडक भाषेतलं प्रबोधन.
संतांची भाषा.
तुकारामच म्हणतात असावे जातीचे,
हा.
हा हा म्हणून खरंय.
येड्या गबाळ्याचे काम नव्हे.
तिथे पाहिजे जाते ते हे काम गैऱ्या गबळाचे नव्हे.
त्याला ऐकणारे पण तसे पाहिजेत, ऐकणारे सुधारले पाहिजेत.
हा.
आणि संयम करून आलं.
अहो, जिथं खपतं तिथे विकलं पाहिजे ना, जिथं खपत नाही ते
नाही नाही,
हो, आहे ते आमच्या गप्पा टप्पा
माळा
श्रोते सुद्धा घेणारे
सगळ्या.
एवढं म्हणून मी म्हणले नाठाळाच्या माती मारू काठी,
ऐकणारे पाहिजे, बुद्धिवान पाहिजे.
हो.
हा.
सर.
ही भाषा त्यांची आणि ती कुठेतरी वापरली पाहिजे.
आहे ना, आहे ना,
बरं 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 हा.
आहेत ना बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी वापरलं,
शेवटी संत सांगून सांगून गेले ना,
भले देऊ काशीची लंगोटी, नाठाळ्याच्या माती मारू काठी.
अच्छा.
बऱ्याच ठिकाणी भाषा वापरलं.
गाडगे शिंदळीचे,
अच्छा, आमचे ते रिटायर्ड ESI आहेत त्या स्वामी मॅडम यवतच्या,
शिंदडीचे
नाही शिंदळीचे.
वापरून गणराजमध्ये त्यांना ते व्हिडिओ पाठवून
नाही ऐकायचे, शिंदडीचे
कोण सांगत अभंगात, कोण सांगत कीर्तनात,
देतो.
एवढ्या कडक शब्दात नाही ना कोण मांडणार,
येस येस येस, सांगतो सांगतो.
कोणता अभंग कोणतं कीर्तन सांगते का कोण, विचारा बघा.
मांडलंच पाहिजे ते. डॉक्टर प्रकाश पडला पाहिजे डोक्यात, तर समाज परिवर्तन घडेल.
नाही.
हा, हे डोक्यावर गेलं नाही पाहिजे हो, हे डोक्यात
पण माझा वैयक्तिक प्रश्न असा आहे की आतापर्यंत आम्ही सर्व संतांचा, साधू संतांचा, थोर राष्ट्रपुरुषांचा आदर्श घेतो, समाजापुढे मांडतो, त्याप्रमाणे प्रबोधन पण करतो, त्याप्रमाणे लोक समाजाला विचार करायला पण लावतो, इथपर्यंत ठीक आहे का नाही? पण मी आतापर्यंत जेवढे हे जे दहाव्याला लोक जे सांगतात त्याला काय म्हणतो आपण, प्रवचनकार, हे नेहमी धर्माचाच आधार का घेतात?
प्रवचन.
धर्माचा आधार घेऊनच सांगतात ना, मग यांचा इतिहासाचा अभ्यास कमी आहे का असं मला म्हणायचे.
नाही.
मागे इतिहासाचे 4 टप्पे पडतात. अर्वाचीन, आता आपण भारतच घेऊ, ते बाकीचा देश नंतर बघू, बाकीचा जग. अर्वाचीन भारत, प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत आणि आधुनिक भारत. अर्वाचीन आणि प्राचीन म्हणजे तुमचं राम लक्ष्मण कौरव पांडव. मध्ययुगीन भारत म्हणजे 1857चा राष्ट्रीय उठाव ते 1947 देश स्वतंत्र झाला. आणि आधुनिक भारत म्हणजे 1948 आता मी बसलोय तोपर्यंत. मग ह्याचा आधार घेऊन नवीन पिढीला हे का हे देत नाही?
हा, चालेल.
हे माझं वैयक्तिक मत आहे. मला कुठल्या तरी त्या प्रवचनकाराला विसरूशी वाटणार, ते सांग ना की
संतांची भाषा
आधुनिक सांग.
अर्वाचीन भारताच्या अगोदर कॉकेश पर्वत होता, तिथं काही टोळ्या होत्या, त्या बोलन आणि खैबर खिणातून आत आल्या.
त्या सप्तसिंधू नदीच्या काठी त्यांनी वस्त्या केल्या आणि नंतर मग अग्नीपासून फायदा होऊन अग्नीला देव मानलं, पाण्याला देव मानलं, सूर्यापासून प्रकाश मिळून त्याला देव मानलं.
आर्य अनार्य बसून.
नंतर मग त्यातून ते तुमच्या टोळ्या पडल्या बरेच क्षत्रिय, वैश्य, ब्राह्मण आणि शूद्र. कामा
सफेद ऐका, तथागत सफेद परिधान तसं यांनी सफेदच केलंय का? काय नाही मला सांगा तुम्ही.
कपडे पांढरीचे.
आणि मग तोच गुरु आहे.
गौतम बुद्धांच्या तत्वांमध्ये राग, लोभ, मोह, माया, मत्सर ते तुकाराम महाराजांचं तुम्हाला प्रत्येक ओळीत दिसत.
शिवाजी महाराजांचा गुरु होय, शिवाजी महाराजांचा गुरु तुकाराम महाराज, तुकाराम महाराज तथागत भगवान गौतम बुद्ध.
तुकाराम
मग का उल्लेख नाही केला?
म्हणजे हे सगळं ही हा
उल्लेख नाही का?
परंपरा, गुरु परंपरा
ऐकू ऐकू,
कशात उल्लेख नाही?
आहे ना, आहे
गुरु परंपरेचा का?
मग आहेच उल्लेख.
काय ही दाव
आहे
सांगतो
दावत नाही?
आहे आहे आहे.
सांगतो मी सांगतो उल्लेख नाही नाही उल्लेख का
मग ही लोक दावत का नाही?
दोन्ही बाजू पाहिजे,
सांगतो मी सांगतो
पोथी पुराणामध्ये
उल्लेख आहे ना,
दावत का नाही?
उल्लेख सांगतो नाही.
ऐका की मग मग ना थांबा
लाज वाटते ना.
मग काय तुम्ही
थांबा. लग्न अक्षकेत लग्न
पोथी पुराणामध्ये
काय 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 आता ह्याच्या
लावताना बुद्ध
का
पलीकडे मी तुम्हाला सांगतो.
नवावा बुद्ध देव
का असं?
थांबा, विष्णूच्या ह्याला उतर का मानत नाही?
हा हा
का सांगू तुम्हाला, हिंदू समाज आणि बौद्ध समाज ऐका, बौद्धाला नव्या अवतारात त्यांनी मान्य केलंय, नव्या अवतारात मान्य केलंय.
हा हो.
विष्णूचं नाव अवतार
पण बुद्धाला कुठं, बुद्ध आमचा बुद्ध देव केलाय, पण तो कुठेही त्याला मंदिर नाही, कुणाच्याही घरात नाही.
कुणाच्याही घरात फोटो दिसत नाही.
बुद्ध आहे नववा अवतार, बुद्ध नववा अवतार, हे तर मान्य आहे का नाही?
म्हणजे एवढं दडपण आणणारे कोण?
हा, ते उत्तर मी सांगतो तुम्हाला.
एवढं आमच्यावर दडपण आणणारे हे कोण?
हा,
हा, आता दडपण कोणी ऐका
आणि का लपवले?
नाही नाही, शास्त्राने सांगितलं का नाही बुद्ध हा नवा अवतार
ऐका ऐका ऐका
नवा अवतार
आहे?
आहे
मग कोणाच्या घरात दिसतो का?
आहे हे तुम्ही सांगताय, कोणीच पूजा करत नाही.
कोणी पूजा केलेली दिसते का आमच्याशिवाय?
त्याचं कारण काय?
नाही ते फक्त
त्याचं कारण
कारण सांगा अगोदर.
हा, मला सत्य माहिती आहे, मला सत्य माहिती
त्याचं कारण हे,
म्हणजेच
आहे.
ऐका काय, त्याचं कारण असं
बंबाजी बुवा.
त्या धार्मिक महाराज.
नाही नाही असलं काय, त्याचं कारण असं आहे की तथागताने कोणताही क्रियाकर्म कर्मकांड मानले नाही
आज काय
कर्मकांड के बंद केले
अहो
आणि हे धर्मामध्ये क्रिया कर्मकांड मानले म्हणून हे केलं.
अहो करायला कोण लावतं? करायला कोण लावतं मला सांगा?
अहो तो तर तेच मूळ
असं नाही ते. एक मिनिट एक मिनिट
करायला कोण सांगतं?
ब्राह्मण
मग काय आमचा तिथंच मोदी आहे ना, आमचा
नाही नाही, मंबाजी भटाचीच.
हा, हे मुंबईची गोष्ट
नाही, मंगलाष्टकेत आठवतंय बा फक्त बुद्ध नववा.
एका मंबाजी भट आणि
कुणाच्या दारात
मंगलाष्टकेत म्हणतात आहे का नाही, कली आठवा बुद्ध नववा.
रामेश्वर. आता हे लय खोलात शिरलं नाही का,
कली माझा बौद्ध नव्हता.
हा हा, बरोबर येतंय का ते?
शेवटी आपण तुकाराम महाराजांच्या खुणापर्यंत जाऊन पोहोचतो.
हा ना, मग हा मग तेच म्हणले.
हा, मग जाऊ नका, थांबा.
खरं आहे का नाही? जर आपण लय खोलात गेलो तर महाराजांच्या खुणापर्यंत येतो.
लय खोलात जाऊन ते लांब जावं लागेल आणि ते बिन
आणि मला एक सांगा, आपण जाताना कुठला बी एखादा कार्यक्रमाचा मुहूर्त पाहताना अतिशय चांगला मुहूर्त पाहतो, मग तुकाराम महाराजांनी धुलवडीचा मुहूर्त का वैकुंठाला केला ह्याचा विचार करा तुम्ही. धुलवड म्हणजे काय ही आहे का?
अहो तो काय त्यांनी केला का? त्यांनी केला का?
अपघात घडला, घात घात घडला.
कुणी कुणी केला, कुणी केला? हा, हे आम्हाला सांगायचं, आम्हाला हेच सांगायचे.
का? हा मग म्हणजे ही तुम्ही त्याला हेच धरून का बसलाय?
धुलवड केली त्यांनी, घात केला.
आमच्या डोक्यात का बसला?
आज पण लोक तुकाराम महाराजांचे भक्त आहेत, ते म्हणतात तुकाराम महाराज वैकुंठाला गेले.
सदैव सदैव
वैकुंठाला जाण्यासारखं जड देह वैकुंठाला जाईल का?
सदैव सदैव गेले.
कसा जाईल?
आता सुनीता विल्यम राहिली की नाही?
जड देह वैकुंठाला जाऊ शकत नाही, खाली पडणार.
ऐकून घ्या ना.
मुळात म्हणजे तुकाराम महाराज वैकुंठाला गेले तेव्हा त्याला मुलं होती लहान लहान.
हे सगळं
मला सांगा, लहान लहान मुलं सोडून कोण जाईल का? तो प्रापंचिक होता संत तुकाराम महाराज. त्यांनी कधी सांगितलं नाही प्रपंच सोडा तुम्ही हे करा, नाही सांगितलं, दोन्ही करा.
परपंच करूनही परमार्थ साधायचा सांगितलं.
हा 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 वाचन वाचन दोन्ही अंगाने करायचं बरं का.
केला नाही.
हो, दोन्ही अंगाने करा, एका अंगाने नाही का. एका अंगाने केलं की मग आपल्याला राग येईल. लक्षात घ्या.
नाही नाही, एका अंगाने केलं तर कळणार नाही.
तुम्ही कळणार नाही काय असं. तुम्ही विद्रोही बी करा आणि दोन्ही
खरं आणि खोटं दोन्ही कळायला पाहिजे, दोन्ही बाजू ऐकल्या पाहिजे.
नाण्याला दोन्ही बाजू आहेत, दोन्ही बाजू उघडता आले आणि उघडता आले पाहिजेत.
दोघांच्या दोन्ही बाजू ऐकलं पाहिजे.
बरोबर करता आलं.
मी म्हणतो दोन्ही बाजू उघडता आले तरच बोलावं.
आल्या पाहिजे.
होय.
आम्ही दोन्ही नाही तिन्ही उघडून जाऊ.
त्यांच्या प्रश्नाचं उत्तर काय आहे माहिती आहे का, की बाबा आतापर्यंत मग आम्ही
शास्त्र प्रचिती, आत्मा प्रचिती आणि गुरु प्रचिती तिन्ही बी साक्षात झाले पाहिजे. तिन्ही बाजूने सोडवता आलं पाहिजे.
चांगलं.
यवत या ठिकाणी हबप महाराज, विष्णू महाराज बोडखे यांच्या संतांच्या संगतीप्रमाणे आध्यात्मिक चर्चा करण्यात आली.